ऑपरेशन महादेवची यशस्वी कारवाई, हर्षल लेले यांची प्रतिक्रिया. भारतीय सुरक्षा दलांनी ऑपरेशन महादेव अंतर्गत मोठी कामगिरी बजावत पहलगाम हल्ल्यात सामील असलेल्या दहशतवाद्यांना ठार केलं आहे. देशात भीती आणि अराजक निर्माण करणाऱ्या या अतिरेक्यांना कडक प्रत्युत्तर देत भारतीय सेनेनं त्यांचा कायमचा बंदोबस्त केला. या मिशनसाठी भारतीय सरकारचे आणि आपल्या शूर जवानांचे मनापासून आभार मानतो. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या सातत्याने आणि शौर्यानं काम केलं त्याचा आजचा हा विजय. या हल्ल्यात माझे वडील आणि मामा शहीद झाले होते. त्यांच्या जाण्यानं आमचं संपूर्ण आयुष्य कोसळलं. पण आज ज्या अतिरेक्यांनी हे कृत्य केलं होतं त्यांच्यावर कारवाई झाल्याचं ऐकून मनाला एक समाधान वाटतं. आज या बातमीनं आमच्या कुटुंबाला एक दिलासा मिळाला आहे. एकच मागणी आहे की जोपर्यंत अखेरचा दहशतवादी नष्ट होत नाही तोपर्यंत हे ऑपरेशन थांबवू नये. कारण हा लढा केवळ देशाच्या र सुरक्षेसाठी नव्हे तर प्रत्येक बलिदान झालेल्या आत्म्यासाठी आहे.
जम्मू काश्मीरमध्ये अ, ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला होता ते त्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. काय सांगशील, कसं समाधान व्यक्त करतोस?
आनंद आहे या गोष्टीचा की ज्यांनी आमच्यावरती हल्ला केला होता त्यांना आज मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि मी भारतीय लष्कराचं आणि गव्हर्मेंटचं हे दोघांचं पण धन्यवाद देईन की त्यांनी एक कंटिन्यू ते या मिशनच्या मागावर होते आणि आज ज्यांनी आमच्यावर गोळीबार केला त्यांना मारण्यात आलेलं आहे. आनंद आहे यासाठी.
खरं पाहिलं तर आज तिघी तिघांना एक प्रकारे श्रद्धांजली आहे. भारतीय सैनिक असेल किंवा सरकार असेल, कशा पद्धतीने अ, हे करशील, व्यक्त करशील तुझ्या भावना?
मी दोघांना पण धन्यवाद देईन, कारण हे कंटिन्युअसली ते या गोष्टीच्या इन्व्हेस्टिगेशन करत होते, कण हे शोधत होते यांना. त्यामुळे बरेच महिने ल म्हणजे चालू होतं हे इन्व्हेस्टिगेशन, शोधणं खूप कठीण होतं, पण तरीसुद्धा त्यांनी पूर्ण चोवीस तास ते कामं करतच असतील, भारतीय लष्कर असेल, गव्हर्मेंट असेल, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देईन.